श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे अशा शब्दात भक्तांना विश्वास देणाऱ्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन तिथीप्रमाणे चैत्र शुद्ध द्वितीया या दिवशी असतो. यंदाच्या वर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीस मध्ये ही तिथी एकतीस मार्च रोजी आहे. चैत्र शुद्ध द्वितीया या दिवशी स्वामी समर्थ महाराज अक्कलकोट येथे दाखल झाले. श्रीपाद श्री वल्लभ व नरसिंह सरस्वती यांच्यानंतरचे भगवान श्री दत्तात्रेयांचे ते तिसरे पूर्णावतार अवतार आहेत अशी मान्यता आहे. स्वामी समर्थ अक्कलकोटला प्रकट होण्यापूर्वी फिरत फिरत मंगळवेढ्याला आले. तेथे त्यांचे नाव सर्वत्र झाले. तिथून सोलापूर व नंतर महाराज अक्कलकोटला आले. श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्त महाराजांचा पूर्ण ब्रह्मस्वरूप तिसरा अवतार आहेत. भक्तांनी त्यांना ज्या दृष्टीने पाहिले त्या स्वरूपात त्यांनी दर्शन दिले आहे. कोणाला श्री विठू माऊलीच्या रूपात त्यांचे दर्शन घडले तर कोणाला श्री भगवान विष्णूंच्या स्वरूपात तर कोणाला भगवती देवीच्या रूपात महाराजांनी भक्ताच्या कल्याणासाठी अनेक लीला दाखवल्या. अक्कलकोटला जेव्हा स्वामी समर्थ महाराज प्रथम आले ते खंडोबाच्या देवळातील कट्ट्यावर स्थानापन्न झाले. आपल्या वास्तव्यात त्यांनी अनेकविध चमत्कार केले. राजापासून रंकापर्यंत अनेकांवर प्रेमाचा वर्षाव केला. आपण यजुर्वेदी ब्राह्मण, गोत्र कश्यप, रास मीन असल्याची माहितीही त्यांनी स्वतःच सांगितली आहे. गुरुप्रतिपदेच्या दिवशी श्री नरसिंह सरस्वती महाराज ज्या कर्दळीवनामध्ये निजगमनास गेले होते त्याच कर्दळीवनातून महाराज म्हणजे स्वामी समर्थ महाराज हे प्रकट झाले होते. ज्या तिथीला ते प्रकट झाले तो दिवस त्यांचा प्रकट दिन म्हणून साजरा केला जातो. तर महाराजांचा प्रकट दिन हा आपल्या सर्व स्वामी भक्तांसाठी एक मोठा उत्सव म्हणजेच पर्वणीच असतो. आणि महाराजांच्या प्रकट दिनाचं औचित्य साधून अकरा मार्च ते एकतीस मार्च दरम्यान एकवीस दिवसांची महाराजांची सेवा आपल्याला करायची आहे. तर सेवा काय करायची, कोणी करायची, सेवेचे नियम काय आहेत, संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अकरा मार्चपासून आपल्याला या सेवेला सुरुवात करायची आहे. पण अकरा मार्च ते एकतीस मार्चच्या दरम्यान आपल्यापैकी बऱ्याचशा स्त्रियांचा मासिक धर्म येऊ शकतो. म्हणून जेव्हापासून तुम्ही हा व्हिडिओ बघताय, अकरा मार्चच्या आधी जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर त्या क्षणापासून, त्या दिवसापासून तुम्ही सेवेला सुरुवात करा आणि मध्ये जे तुमचे चार दिवस जातील तेवढे दिवस स्किप करून पुढे ही सेवा तुम्ही सुरू ठेवायची आहे, जेणेकरून एकतीस मार्चपर्यंत तुमची ती सेवा पूर्ण होईल. आणि जर महाराजांच्या प्रकट दिनाच्या काळात तुमची अडचण आली तर अशा वेळेस प्रकट दिन झाल्यानंतर सुद्धा तुम्ही सेवा पूर्ण करू शकता.
पण जर तुम्ही आधीच सुरुवात केली तर महाराजांच्या प्रकट दिनाच्या आधीच तुमची सेवा ही पूर्ण होते. आता आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये इच्छा, मनोकामना असतात, त्या पूर्ण व्हाव्यात यासाठी आपण महाराजांची ही सेवा करू शकतो. त्याचबरोबर बघा, आपण आपल्या गुरुप्रती देखील देणं लागतो. गुरु आपल्याला बरंच काही देत असतात, त्यामुळे आपण गुरूंची सेवा ही निस्वार्थपणे करावी. पण आपण सांसारिक माणसं आहोत, आपल्या काही ना काहीतरी अडचणी असतात, त्या अडचणीमधून बाहेर पडण्यासाठी आपल्याला मार्ग मिळावा यासाठी आपण ही गुरूंची सेवा नक्कीच करू शकतो. तर ज्याही अडीअडचणी असतील, जसं की आर्थिक अडचणी असतील, कर्जबाजारीपणा झालेला आहे किंवा तुमच्या शारीरिक व्याधी आहेत, घरामध्ये आजारपण वाढलेली आहेत, मानसिक त्रास आहेत, घरामध्ये एखाद्या व्यक्तीची खूप चिडचिड होते आणि त्याचा त्रास संपूर्ण कुटुंबाला होतो, तर हे जे काही समस्या आहे त्यातून बाहेर पडण्यासाठी, आपल्या मुलाबाळांच्या कल्याणासाठी, आपल्या घराच्या सुख समृद्धीसाठी आपल्याला गुरूंची सेवा करायची आहे. गुरूंची सेवा केली तर गुरुचं पाठबळ मिळालं तर आपला गुरुग्रह बलवान होतो आणि आयुष्यामध्ये कोणत्याही अडचणीचा, संकटाचा सामना करण्यासाठी आपल्याला खूप असं पाठबळ मिळतं. आणि बघा, गुरुचरित्रामध्ये देखील असं वर्णन केलेलं आहे, देव कोपले तर गुरु तारतात, पण गुरु कोपले तर तारणारं कोणीही उरत नाही. आणि गुरूंचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असेल तर अनेक अडचणीतून, संकटातून बाहेर पडण्यासाठी आपल्याला मार्ग हा सापडतोच. गुरुचं पाठबळ पाठीशी राहावं यासाठी, गुरूंचे भरभरून आशीर्वाद मिळावेत यासाठी आपल्याला ही जी सेवा आहे ती करायची आहे. तर सेवा काय करायची, कोणी करायची, कशी करायची, नियम काय आहेत हे आता आपण जाणून घेऊयात. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कोणतीही सेवा तुम्ही महाराजांची करणार असाल त्यासाठीचा तुम्हाला संकल्प करायचा आहे. बघा, संकल्पामुळे आपण त्या सेवेशी बांधले जातो आणि निर्विघ्नपणे आपल्याकडून ती सेवा स्वामी महाराज पूर्ण करून घेतात. बघा, बऱ्याचदा असं होतं की आपल्याला असं वाटतं संकल्प कशाला करायचा, महाराजांसाठी सेवा आपण अशीच करूयात. पण बऱ्याचदा सेवा सुरू असताना काही ना काहीतरी अडचणी, संकट, विघ्न आपल्या मार्गामध्ये येतात. आपल्या आजूबाजूला असलेली नकारात्मक शक्ती आपल्याला ती सेवा पूर्ण करू देत नाही. म्हणून संकल्प आपल्याला करायचा आहे. मी माझ्या स्वतःचा अनुभव सांगते. महाराजांच्या गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून मी ज्या सेवेला सुरुवात केली होती त्या सेवेमध्ये मी संकल्प केलेला नव्हता. अनेक अडचणी आल्या आणि ती सेवा पूर्ण होण्यासाठी मला बराच वेळ लागला. म्हणून सांगते की तुम्ही संकल्प नक्की करा. संकल्प करूनच सेवेला सुरुवात करा. असं नाही की गुरुवारीच तुम्हाला या सेवेला सुरुवात करायची आहे. ज्या दिवशी तुम्हाला वाटलं महाराजांसाठी मला ही सेवा करायची आहे त्या दिवशी सकाळी स्नान वगैरे झाल्यानंतर देवपूजा वगैरे करायची आणि संकल्प करायचा. संकल्प कसा करावा यावरचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही बघू शकता. तर आता सेवा काय काय करायची, तर सगळ्यात उच्च कोटीची महाराजांची जी सेवा आहे ती म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृताची पारायण. पारायण किती करायची, तर तुम्ही एकवीस दिवसाची सेवा आहे तर एकवीस पारायण करू शकता. त्याचबरोबर तुम्ही अकरा पारायण करू शकता, सात पारायण करू शकता. आधीच तुमची जर सेवा सुरू असेल, जसं की बऱ्याचशा लोकांच्या एकशे आठ पारायणाची सेवा सुरू असते, तेव्हा अशांनी काय करायचं, तर पहा, तुम्ही या सेवेचा वेगळा संकल्प करायचा आहे. तुमची ती सेवा तर तुम्हाला करायचीच आहे, त्या सेवेसोबत तुम्हाला ही सेवा देखील करायची. म्हणजे ही सेवा आपण आपल्या गुरूंसाठी करतोय, त्यामुळे तुम्हाला दोन पारायणही करावे लागतील. किंवा मग तुम्ही ते जे तुमचे एकशे आठ पारायणं सुरू आहेत ते तुम्ही काही दिवस थांबवायचे आहेत आणि तुम्ही ही सेवा सुरू ठेवायची आहे, असंही तुम्ही करू शकता. आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी दोन पारायणं केली तरीही चालतील. आता एकवीस दिवस एकवीस पारायणं करणं शक्य नाही, मग तुम्ही अकरा दिवसांची अकरा पारायण करू शकता. आधीपासूनच सुरुवात करा. सांगितल्याप्रमाणे एकतीस मार्चच्या आधी तुमची ही सेवा पूर्ण होईल. किंवा तुम्ही सात पारायणाचा संकल्प करू शकता. म्हणजे पारायण करायचं म्हणजे काय, तर या स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथामध्ये दिलेले एक ते एकवीस अध्याय आपल्याला एकाच बैठकीमध्ये पठण करायचे असतात आणि तसाच तुम्हाला संकल्प करायचा आहे. खरं तर स्वामीचरित्र सारामृत ही पठण करत असताना तुम्ही अकरा माळी महाराजांच्या श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा असतो. त्याचबरोबर अकरा वेळा तारक मंत्र देखील पठण करायचा असतो. पण एवढा वेळ तुमच्याकडे नसेल तर तुम्ही काय करायचं, कोणतीही एक सेवा करायची. ज्यांना शक्य आहे त्यांनी ह्या तीनही सेवा कराव्यात, ज्यामध्ये पहिल म्हणजे पहिल्या दिवशी तुम्ही संकल्प केला, सेवेला बसलात, त्या दिवशी तुम्ही स्वामीचरित्र सारामृत एक ते एकवीस अध्याय पठण केले. त्यानंतर मग तुम्ही अकरा माळी महाराजांचा जप करायचा आहे आणि अकरा वेळेस तुम्हाला तारक मंत्र पठण करायचं आहे. आता एवढा वेळ काढणं शक्य नसेल तर तुम्ही काय करायचं की फक्त श्री स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायणाचा संकल्प करायचा आणि ती पारायणं रोज तुम्हाला नित्यनियमाने एकतीस मार्चपर्यंत करायची आहे. एक वेळ निश्चित करून घ्या, त्या वेळेमध्ये तुम्हाला रोज बसायचं आहे. तुमची सगळी घरातली कामं वगैरे आवरली की तुम्हाला ही सेवा करून घ्यायची आहे. फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये करू नका, कारण ती महाराजांची भिक्षा मागण्याची वेळ असते. सकाळी बाराच्या आत नाही शक्य झालं तर संध्याकाळी करा. तुम्ही दिवसभरामध्ये कधीही ही सेवा करू शकता. आता पारायण करणं शक्य नाही अशांनी काय करायचं, तर पहा तुम्ही एकवीस दिवसापर्यंत महाराजांची या ग्रंथातील रोज तीन तीन अध्याय वाचा. सात दिवसात एक पारायण होतं, मग एकतीस मार्चपर्यंत तुमचे तीन पारायण पूर्ण होऊ शकतात. किंवा तुम्ही रोज सात सात अध्याय वाचले तर एकतीस मार्चपर्यंत तुमचे सात पारायण देखील पूर्ण होऊ शकतात. अशा पद्धतीने तुम्ही महाराजांची सेवा करू शकता. पारायण करणं शक्य नसेल तर तुम्ही अकरा माळी जपाचा संकल्प करा. अकरा माळी जप करत असताना पूर्ण एकाग्रतेने महाराजांवरती श्रद्धा विश्वास ठेवून श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या एका लयीमध्ये आपल्याला मंत्र जप करायचा आहे. असं पटकन घाईघाईमध्ये उरकलेली सेवा ही महाराजांपर्यंत पोचत नाही. आपलं मन किंवा लक्ष विचलित होत असेल तर अशी सेवा महाराजांना देखील मान्य नसणार. डोक्यामध्ये दुसरे विचार आणि आपण महाराजांची सेवा करतोय याला काहीच अर्थ नाही. पूर्ण श्रद्धेने विश्वासाने महाराजांकडे आपल्याला एकवटून ही सेवा जी आहे ती करायची आहे. बघा, डोक्यात विचार येतात, मान्य आहे, पण ते विचार आपल्याला बाजूला सारायचे.
विचार आले की परत श्री स्वामी समर्थ की महाराजांचा चेहरा डोळ्यासमोर आणायचा, अगदी डोळे बंद करायचे. माझ्या बाबतीत सांगते की मी मंत्रजप करीत असताना महाराजांचा अशी सावली डोळ्यासमोर माझ्या येते आणि मग माझा जो मंत्रजप आहे तो व्यवस्थित पूर्ण होतो. अशा पद्धतीने तुम्ही अकरा माळी जप करू शकता. त्याचबरोबर तुम्ही अकरा वेळेस तारक मंत्राची सेवा देखील करू शकता. तुम्ही जी कोणती सेवा करणार असाल त्याचा संकल्प तुम्ही करा आणि एकतीस मार्चपर्यंत आपल्याला ही जी सेवा आहे ती महाराजांच्या चरणी रुजू करायची आहे. आता तुम्हाला एकवीस दिवसांची सेवा करणं शक्य नाही, अकरा दिवसांची नाही, सात दिवसांची नाही, तर तुम्ही संकल्प काय करायचा आहे की महाराज मी यथाशक्ती तुमची सेवा करेल, एकतीस मार्चपर्यंत मला जी जमेल ती सेवा तुमच्या चरणी मी रुजू करेल. मग तुम्ही अकरा माळी जप करणं शक्य नसेल तर एक माळ जप केला, रोज तीन अध्याय वाचले, तारक मंत्र एक वेळा बोलला तरीही चालेल, ती सेवा देखील महाराजांपर्यंत पोहोचते. महाराज आपल्याला कधीच म्हणत नाही तू तू माझ्यासमोर बसून राहा किंवा तू माझी एवढी सेवा कर तेवढी सेवा कर, असं महाराज आपल्याला कधीच म्हणत नाहीत. त्यामुळे अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता ही कोणतीही सेवा सुरू असताना त्या सेवेचे काही नियम असतात, त्या नियमांचं पालन करावं. बऱ्याचशा माझ्या मैत्रिणी म्हणतात की ताई आम्ही तर कोणत्याच नियमांचं पालन करत नाही तरी देखील स्वामी आमच्यावरती प्रसन्न होतात, मग हे नियम कशासाठी? बघा, नियमांमुळे काय होतं की आपण त्या सेवेशी बांधले जातो, आपल्यामध्ये ती सात्विकता येते, आपलं मन प्रसन्न राहतं, मन एकाग्र राहतं, म्हणून काही नियमांचं पालन करणं आवश्यक आहे. तर सगळ्यात पहिला नियम म्हणजे मांसाहार करायचा नाही. मांसाहार हा एक तामसिक आहार आहे. या आहारामुळे आपलं मन जे आहे ते विचलित होतं, आपली चिडचिड होते. मग असा आहार घेऊन जर आपण महाराजांची सेवा करत असू त्या सेवेला काहीच अर्थ नाही. आता घरात जर इतर सदस्य खात असतील तर तुम्ही त्यांना बनवून द्या, पण तुम्ही खाऊ नका. एकवीस दिवस या नियमाचं पालन तुम्हाला करायचं आहे. पण आता बनवून देत असताना पण बनवून दिलं मग स्वामींच्या सेवेला बसला असं चालणार आहे का? तर असं देखील चालणार नाही, कारण हा एक अतिशय पवित्र ग्रंथ आहे. या ग्रंथाचं पावित्र्य राखणं तितकंच आवश्यक आहे. ज्या दिवशी तुम्हाला असं वाटलं की नॉनव्हेज आज घरामध्ये बनणार आहे त्या दिवशी तुम्हाला सकाळीच ही सेवा करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही देवघराजवळ आसपास जायचं देखील नाही. या नियमाचं तुम्हाला पालन करायचं आहे. आणि त्यानंतर दुसरा नियम म्हणजे बघा, ब्रह्मचर्याचं पालन करावं का? तर ज्यांची संतान प्राप्तीसाठीची ही सेवा सुरू असेल, कारण जसं मी तुम्हाला सांगितलं की इच्छा मनोकामना पूर्तीसाठी देखील तुम्ही ही सेवा करू शकता, तर त्यासाठी तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करण्याची गरज नाही. पण ज्यांना शक्य आहे त्यांनी एकवीस दिवस नक्कीच ब्रह्मचर्याचं पालन करावं, कारण यामुळे आपले आचार विचार देखील तितकेच पवित्र राहतात, डोक्यात कोणतेही इतर विचार येत नाही. म्हणून शक्य असेल तर ब्रह्मचर्याचं पालन करा, कारण आपण सांसारिक माणसं आहोत, या नियमाचं असं कडक पालन करणं गरजेचं नाही. पण या सेवेदरम्यान तुम्हाला एक अजून एक महत्त्वाचा नियमाचं पालन जे आहे ते करायचं आहे, ते म्हणजे तुम्हाला परान्न टाळायचं आहे. परान्न म्हणजे काय, तर इतरांच्या घरी केलेलं अन्न तुम्हाला खायचं नाही. आता तुम्ही स्वामी सेवेकरी आहात, पण इतर जर समोरील व्यक्ती स्वामी सेवेकरी असेल तर अशा स्वामी सेवेकराच्या घरचं अन्न तुम्ही खाऊ शकता. पण बघा, काही जण असतात ज्यांच्या घरी स्वामी सेवा केली जात नाही, त्यांच्या घरी जर आपण अन्न घेतलं तर आपण केलेली सेवा ही त्यांना मिळत असते. मग आता तुम्ही माहेरी जाणार असाल सेवेदरम्यान तर मग अशा वेळेस तुम्ही माहेरचं अन्न खाऊ शकता का? तर बघा, एक स्त्री जी आहे ती दोन कुळाचा उद्धार करत असते, त्यामुळे तुम्ही तुमच्याच कुळातलं अन्न खाऊ शकता, आई वडिलांच्या घरचं अन्न खाऊ शकता, भावाच्या घरी तुम्ही जेवण घेऊ शकता. पण तुमची बहीण असेल, बहिणीच्या घरी गेला तर बहिणीचं कुळ हे बदललेलं असतं, त्यामुळे बहिणीच्या घरी जाऊन तुम्हाला अन्न घ्यायचं नाही, ते परान्न होतं. आता काही जण म्हणतील की आम्ही हॉटेलमध्ये किंवा मेसमध्ये खाऊ शकतो का? तर आता बाहेर नोकरीनिमित्ताने, शिक्षणानिमित्त राहणाऱ्या व्यक्तींना पर्याय नसतो. त्यांनी जर बाहेर अन्न घेतलं स्वखर्चानी तर ते चालतं, कारण ही सेवा स्त्री, पुरुष, मुलं, मुली कोणी करू शकतं. बरीचशी मुलं शिक्षणाच्या निमित्ताने बाहेरगावी राहतात, तिथे त्यांनी मेस लावलेली असते आणि मेसचं जेवण ते स्वखर्चाने घेतात, त्यामुळे ते जेवण ही सेवा सुरू असताना घेतलं तरीही चालतं. कारण ही सेवा कोणीही करू शकतं, स्त्रिया, पुरुष, वयोवृद्ध, मुलं, मुली. तर ज्यांची ही सेवा सुरू आहे त्यांना नाईलाजाने बाहेरचं अन्न घ्यावं लागतं, तर त्यावेळेस मग ते स्वखर्चांनी हे अन्न घेऊ शकतात. अशा वेळेस त्यांनी ते पैसे दिलेले असतात, त्यामुळे ते परान्न होत नाही. पण बघा, ज्यावेळेस आपण लग्नकार्यानिमित्ताने बाहेर जातो, लग्नकार्य जवळचे असतात, अशा वेळेस आपल्याला त्या लग्नकार्याला जावंच लागतं. तर मग अशा वेळेस आपल्याला तिथे गेल्यानंतर अन्न जे आहे ते ग्रहण करावं लागतं. तर मग अशा वेळेस काय करायचं, तर तिथे तुम्हाला तीन वेळा गायत्री मंत्र बोलायचा आहे आणि ते अन्न तुम्हाला ग्रहण करायचं आहे. त्याचबरोबर बघा, काही जणांना कामानिमित्त बाहेरगावी जावं लागतं, अपडाऊन करत असतात. तसं तर ही सेवा सुरू असताना तुम्ही बाहेरगावी जाऊ नये, गावाची वेस ओलांडू नये. पण आता कामानिमित्त बाहेर जाणाऱ्या व्यक्ती ह्या रात्री घरी परत येणाऱ्या असतात. पण काही जण जे लग्नानिमित्ताने सांगितल्याप्रमाणे बाहेरगावी जाणार आहेत, तिथे तुम्हाला मुक्काम करावा लागला, तर अशा वेळेस मग सांगितल्याप्रमाणे तिथलं अन्न ग्रहण करत असताना तुम्ही तीन वेळा गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे आणि लग्न कार्यातील कोणत्याही कार्यक्रमातील अन्न तुम्ही अशा प्रकारे ग्रहण करू शकता. त्यानंतर बघा, मासिक धर्म आला तर मासिक धर्माचे ते चार दिवस तुम्हाला पाळायचे आहेत, कारण आपल्या शरीराला देखील विश्रांतीची गरज असते. मासिक धर्माच्या वेळी आपलं जे शरीर आहे ते वेदना होत असतात आणि अशा वेदना होत असताना आपण कुठलीच सेवा करू नये. चार दिवस आपल्याला काहीच सेवा करायची नाही आणि चार दिवस झाले की पाचव्या दिवशीपासून मग तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. पण बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सेवेदरम्यान जर तुमचा घरामध्ये सूतक पडलेला असेल तर अशा वेळेस ही सेवा जी आहे ती तुम्हाला करता येणार नाही. सूतक फिटल्यानंतर तुम्हाला जमेल ती सेवा तुम्ही करू शकता. पण महाराजांच्या प्रकट दिनाच्या काळात जर सूतक पडलेला असेल आणि तुमची आधी सेवा काही झालेली असेल तर ती सेवा खंडित होते, त्यामुळे पुढे ती सेवा तुम्हाला सुरू ठेवता येत नाही. कारण जन्म मृत्यू या गोष्टी आपल्या हातात नसतात. कुणाचा आपल्या भावकीमध्ये जन्म झालेला आहे, आपल्या घरात इर्दी म्हणजेच विटाळ आहे, तर अशा वेळेस देखील ही सेवा करता येत नाही. आणि जर भावकीमध्ये कोणाचं म्हणजे डेथ झालेली आहे तर अशा वेळेस देखील घरामध्ये सूतक असेल तर सूतकामध्ये देखील आपल्याला ही सेवा करता येणार नाही.
तर व्हिडिओमध्ये मी ज्या सेवा तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्यापैकी कोणतीही एक सेवा तुम्ही करू शकता. जसं की तारक मंत्राचं पठण करू शकता. तारक मंत्रासाठी एक पेला भरून पाणी घ्यायचं असतं, त्यावरती तुमचा उजवा हात ठेवून तुम्ही अकरा वेळा तारक मंत्राचं पठण करा किंवा तुम्ही अकरा माळी महाराजांच्या श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा किंवा तुम्ही महाराजांच्या श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील रोज तीन अध्याय वाचा, सात वाचा किंवा पूर्ण अध्याय जर तुम्ही एकाच बैठकीमध्ये पठण केले तर तुमचं एक पारायण पूर्ण होईल. अशा पद्धतीने तुम्ही यथाशक्ती सात, अकरा किंवा एकवीस पारायण करू शकता. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.